ही जपमाळ आहे. या जपमाळीमध्ये हा मेरुमणी असतो आणि या मेरुमणीच्या खाली एकशे आठ मणी असतात. मित्रांनो, पहिला नियम म्हणजे आपला तर्जनीचा बोट, तर्जनीचा बोट म्हणजे आपल्या अंगठ्याच्या बाजूचा बोट याने आपल्या माळेला कधीच स्पर्श करायचा नसतो. आणि दुसरा नियम म्हणजे आपली माळ ही आपल्या अनामिका बोटावर, अनामिका बोट म्हणजे आपल्या तर्ज करंगडीच्या बाजूचा बोट यावर ठेवायची आणि आपल्या अंगठ्याच्या बोटाने या अनामिका बोटावर असं टच करायचं आणि आपल्या मध्यम बोटाने म्हणजे ह्या मधल्या बोटाने एक एक मणी मंत्र म्हणून मागे घ्यायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपली एक माळ कंप्लीट झाल्यावर आपण ह्या एंडला येऊ आणि मग जर तुम्ही एकापेक्षा अधिक माळ जप करत असणार तेव्हा कधीच या मेरुमणीला ओलांडायचं नसतं. एक माळ कंप्लीट झाल्यावर फक्त आपला बोट अंगठा या शेवटच्या मणीखाली टाकून त्याला माळ उलटी करायची आणि परत दुसरी माळ चालू करायची, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.